प्रभाग क्रमांक 10. प्रभाग क्रमांक 11. प्रभाग क्रमांक 13. प्रभाग क्रमांक 14. प्रभाग क्रमांक 16.
महिला का एक पुरुष राहते.
या ठिकाणी अनुसूचित जातीकरता 12 जागा ज्या आरक्षित आहेत, त्यांचे नंबर्स, प्रभागांच्या चिठ्ठ्या ज्या आहेत आपण ड्रममध्ये टाकलेल्या आहेत आणि आता पुढील सोडत काढण्यात येणार आहे. या ठिकाणी अनुसूचित जाती महिलांकरता 6 सोडतीच्या चिठ्ठ्या काढण्यात येणार आहेत. चला स्टार्ट.
12. सर, आपले दाखवा. सर, दाखवा. 12 नंबर आहे ना? प्रभाग क्रमांक 12, अनुसूचित जाती महिलांकरता ही जागा आरक्षित झालेली आहे. फिरवा. अनुसूचित जाती महिला आरक्षित जागा क्रमांक 2 साठी आता या ठिकाणी चिठ्ठी निघणार आहे.
काय राव तुम्ही मला करून.
प्रभाग क्रमांक 7 ही जागा अनुसूचित जातीच्या महिलांकरता आरक्षित झालेली आहे.
ते दोन महिला आहेत 7 प्रभागामध्ये, दोन महिला आहेत, एक पुरुष आहे. पहिल्यांदा फर्स्ट म्हणजे दोन महिला आणि एक पुरुष, तीन आहेत ना फक्त, एक पुरुष. हा, तुम्हाला समजेल का?
अनुसूचित जाती महिलांकरता जागा तिसरी.
अधिकारी येतेच की.
3, प्रभाग क्रमांक 3, अनुसूचित जाती महिलांकरता ही जागा आरक्षित झालेली आहे अनुसूचित जाती महिलांकरता.
दोन आले की बरं आहे. अरे पुरुष आहेत ना, पुरुष
नेक्स्ट.
तीन झाले.
प्रभाग क्रमांक 14 अनुसूचित जाती महिलांकरिता चौथी जागा जी आहे ती आरक्षित झालेली आहे. आपण या ठिकाणी अनुसूचित जातींच्या महिलांकरिता आरक्षण सोडत राबविण्यात येत आहे. या ठिकाणी अनुसूचित जाती महिलांकरिता चौथी सोडत निघालेली आहे. आतापर्यंत 4 प्रभागांच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आणि त्या जागा ज्या आहेत त्या महिलांकरिता राखीव झालेल्या आहेत. यानंतर उर्वरित आपल्याला अजून 2 जागांसाठी सोडत काढायची आहे. पुढे प्रभाग क्रमांक 2 अनुसूचित जाती महिलांकरता जागा आरक्षित झालेली आहे. या ठिकाणी आतापर्यंत आपण अनुसूचित जाती महिलांकरता 6 जागांकरता आपल्याला सोडत काढायची आहे. 5 जागा झालेल्या आहेत. शेवटची चिठ्ठी निघणार आहे. प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती महिलांकरता जागा आरक्षित झालेली आहे.
या ठिकाणी अनुसूचित जाती महिलांकरिताची जी सोडत आहे 6 जागांसाठी आपण पूर्ण केलेली आहे. यानंतर सोडतीत आपण पुढच्या टप्प्याकडे जाणार आहोत. अनुसूचित जमाती महिलांची सोडतचा या ठिकाणी पुढचा टप्पा आहे. अनुसूचित जमातीकरता एक जागा आरक्षित असून लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आरक्षित असलेल्या प्रभागामधून अनुसूचित जमातीच्या महिलांकरता सोडतीने काढण्याचे निर्देश होते. तथापि महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025, कृपया सर्वांनी शांतता राखावी विनंती आपणा सर्वांना. तथापि महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 सर्व महानगरपालिका 4 सदस्य प्रभाग पद्धतीनुसार आरक्षण निश्चिती करण्याबाबतचे आदेश दिनांक 24 ऑक्टोबर 2025 मधील तरतूद क्रमांक 7 अन्वये जर महानगरपालिकेच्या मागील म्हणजे यथास्थिती 2015 ते 2018 या कालावधीत झालेल्या निवडणुकीत तसेच या निवडणुकीत एकच पद देय होत असेल आणि जर ते पद मागील निवडणुकीत त्या प्रवर्गातील महिलांकरिता आरक्षित असल्यास या निवडणुकीत ते पद त्या प्रवर्गातील महिलांकरिता आरक्षित असणार नाही. तसेच राज्य निवडणूक आयोग यांचे पत्र दिनांक 7 नोव्हेंबर 2025 अन्वये यास मान्यता मिळालेली आहे. यानंतर पुढील टप्पा आहे नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग सोडतीचा. नागरिकांच्या कृपया सर्वांना मी पुन्हा एकदा विनंती करतो, आपण शांतता राखावी. पुढील टप्पा आहे नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग सोडत या ठिकाणी आहे. नागरिकांच्या मागास वर्ग प्रवर्गाकरता एकूण 18 जागा आरक्षित असून त्यांचे वाटप शासनाने दिनांक 20 मे 2025 रोजी केलेल्या नियमातील क्रमांक 5 अ व 5 ब मधील तरतुदीनुसार संबंधित प्रभागात थेट करण्यात आलेले आहे. आपल्याकडे एकूण 18 प्रभाग आहेत आणि नागरिकांच्या मागास वर्ग प्रवर्गाकरता 18 जागा आहेत. नियमातील तरतुदीनुसार प्रत्येक प्रभागात एक जागा याप्रमाणे सर्व 18 प्रभागांमध्ये 18 नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाच्या जागा थेट आरक्षित होत आहे. हा टप्पा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील टप्पा आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला सोडतीचा.
नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गाकरता 18 जागा असून त्यांचे दिनांक 20 मे 2025 रोजी नियमातील नियम क्रमांक 6 मधील तरतुदीनुसार आणि परिच्छेद 6 मधील नमूद केलेल्या प्रभागानुसार नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गातील महिलांकरता 9 प्रभाग थेट अथवा सोडतीने खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येणार आहे. नियम क्रमांक 6(1) अ व 6 ब मध्ये नमूद केलेल्या महिलांचे प्रमाण राखण्याच्या दृष्टीने काही प्रभागामध्ये नियम क्रमांक 6(3) नुसार नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांचे थेट आरक्षण द्यावे लागेल व उर्वरित महिलांचे आरक्षण पूर्ण झाले असल्यास ते प्रभाग वगळावे लागतील. सुरुवातीला या नियमानुसार जे थेट आरक्षित जागा होणार आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या, त्या जागा आम्ही जाहीर करू. त्यानंतर उर्वरित जागा ज्या राहतील त्या सोडतीद्वारे आपल्याला आरक्षित करण्यात येणार आहेत. या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता एकूण 9 जागा आपल्याला आरक्षित करायच्या आहेत. सुरुवातीला आम्ही थेट जागा ज्या आरक्षित होत आहेत त्या आम्ही जाहीर करू.
तीन जागा फक्त आता. सहा जागा कन्फर्म झाल्या ओबीसीच्या. ओबीसीच्या सहा जागा कन्फर्म झाल्या. पुरुष, महिलाच्या ठिकाणी पुरुष.
आपले चार महिला कायम आहेत, बाकी दोन पुरुष होणार.
पेपर उडाला, वाघमारे उडाला, दोघे उडाले. महिला महिला काय घरच्याला मूल नाही त्यांचं स्वरूप तयार. लाल काय
हो परवीन सर.
पुरुष.
लोखंडे पुरुष पण एक नंबर लोखंडे पुरुष, लोखंडे पुरुष, महिला पुरुष झाले पाहिजे.
आलो आलो आलो.
लोखंडे
दोन नंबर महिला. हो. एक नंबर मध्ये पुरुष. हो. चार नंबर पुरुष. नाही, एक नंबर पहिल्यांदा महिला होता.
यानंतर आपण पुढील टप्प्याकडे वळणार आहोत. आपली आरक्षण सोडत जी सुरू होती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी सोडत, यामध्ये नियम क्रमांक 6 अ, 6(1) अ व 6 ब मध्ये महिलांचे प्रमाण राखण्याच्या दृष्टीने काही प्रभागामध्ये नियम क्रमांक 6(3) नुसार नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांचे थेट आरक्षण द्यावे लागेल अथवा महिलांचे आरक्षण पूर्ण झाले असल्यास ते प्रभाग वगळावे लागतील व तदनंतर उर्वरित प्रभागांचे थेट सोडतीने आरक्षण निश्चित करण्यात येणार आहे. या ठिकाणी मी नियमातील तरतुदींच्या अनुषंगाने नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता महिलांकरता थेट आरक्षित होणाऱ्या जागा सुरुवातीला मी या ठिकाणी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक 1 थेट झालेल्या जागा आरक्षित.
अगोदर झालेले आहेत आरक्षित, त्या क्लिअर करून घेऊ. प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 18. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरिता थेट आरक्षित होणाऱ्या जागा ज्या आहेत त्या आम्ही जाहीर करत आहे या ठिकाणी. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 18 अशा 7 जागा ज्या आहेत त्या थेट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता या जागा आरक्षित झालेल्या आहेत. आपल्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता 9 जागा ज्या आहेत त्या आरक्षित करायच्या आहेत. नियमातील तरतुदीनुसार 7 जागा ज्या आहेत त्या थेट आरक्षित झालेल्या आहेत. आता उर्वरित जे प्रभाग असतील त्यामधनं आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांचा जो काही कोटा राहिलेला आहे ते आपण त्याद्वारे सोडत काढण्यात येणार आहे. सोडतीकरता उपलब्ध असणाऱ्या प्रभागांची मी या ठिकाणी वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 17. यापैकी नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलांकरिता ज्या जागा शिल्लक आहेत ती सोडत या चिठ्ठ्यांमधून काढण्यात येणार आहे. सुरुवातीच्या ज्या जागा झालेल्या होत्या 7 जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. उर्वरित जागांकरिता सोडत यामधून काढण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक 2 चिठ्ठी टाकण्यात यावी. प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 6, दोन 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 जागा, दोन. 7 जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. 7 जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. किती नंबर? प्रभाग क्रमांक 7.
एसटीची महिला नाही, एसटीचा पुरुष महिला. मागच्या वेळेला एसटी महिला होती, आता पुरुष होता.
7.
मागच्या वेळेला एसटी महिला होती, आता जन पुरुष आहे.
प्रभाग क्रमांक 8.
नाही नाही, एसटीची एक महिला गृहीत धरा ना.
ते झालं हे कसं होईल आता ऐका. त्यामध्ये 10 निघाले, 10 मध्ये SC महिला, OBC महिला, ओपन महिला, तीन महिला
प्रभाग क्रमांक 9.
नाही, 15 एकच पुरुष होता.
हा, एक महिला होती.
एक महिला होती.
महिला दोन होत्या, दोन ओपन महिला होत्या.
हा, ओपन होतं.
प्रभाग क्रमांक 10.
3, 8, 15.
सर, तुमचं काय झालं? हो सर, तुम्ही 11 मध्ये.
प्रभाग क्रमांक 12.
दोन निघाले ना?
प्रभाग क्रमांक 14. प्रभाग क्रमांक 15. प्रभाग क्रमांक 17.
मी पुन्हा एकदा सर्वांना सांगू इच्छितो, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता सोडतीकरता उपलब्ध असणाऱ्या प्रभागांचे क्रमांक: प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 17. या पद्धतीने सोडतीकरता जे काही प्रभाग उपलब्ध आहेत त्यांच्या चिठ्ठ्या आपण टाकलेल्या आहेत आणि उर्वरित 2 जागांसाठी जी आहे ती आता पुढील सोडत आपली काढण्यात येणार आहे. स्टार्ट.
हॅलो ऋषी, झालं जय श्री कृष्ण. धन्यवाद धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 10. प्रभाग क्रमांक 10 सोडतीमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरिता जागा आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग, कृपया सर्वांनी लक्ष द्यावं. सर्वांना विनंती आहे, कृपया शांतता ठेवावी. नागरिकांचा मागास प्रवर्ग सोडतीकरता, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्या सोडतीकरता शेवटची चिठ्ठी काढण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक 7. सोडतीमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांकरता प्रभाग क्रमांक 7 ची जागा आरक्षित झालेली आहे. या ठिकाणी सोडतीमध्ये ज्या जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित झालेल्या आहेत त्या 2 जागा आहेत, प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 7. अशा पद्धतीने नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलांसाठी थेट जागा आणि उर्वरित जागा सोडतीने हा टप्पा पूर्ण झालेला आहे.
प्रभाग क्रमांक 12 मध्ये सर्वसाधारण महिलांची आरक्षित जागामध्ये सर्वसाधारण महिलांची आरक्षित जागा 1 असेल आणि प्रभाग क्रमांक 17 मध्ये सुरुवातीच्या सोडतीप्रमाणे या ठिकाणी सर्वसाधारण महिलांच्या आरक्षित जागा 2 असतील. अशा प्रकारे एकूण 20 जागा सर्वसाधारण महिलांकरिता ज्या आरक्षित आहेत त्यांचे वाटप या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
6, 8, 9 आणि 17 मध्ये 2 महिला.